हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि चला, आज ना मी ब्लॉगला खूप लवकरच सुरुवात केलेली आहे. तर आता ना सकाळचे 6:45 वगैरे झालेले आहेत आणि सकाळच्या वेळेला नम्रताचं टिफिन असतं. तर नम्रताच्या टिफिनसाठी ना असं काही मी स्पेशल म्हणजे भाजी चपाती वगैरे अशी वेगळी बनवत नाही. तर तिचं लाईट असंच टिफिन असतं, कारण दुपारी आल्यानंतर ती घरीच जेवते. तर त्यामुळे ना आता फक्त एक ब्रेकफास्ट कसा असतो त्या टाईपमध्ये ना तिच्यासाठी असं काही ना काही मी बनवते. तर कधी भात फोडणीचा असतो, कधी पराठा असतो, तर कधी काय ब्रेड वगैरे असेल तर सँडविच बनवून असं काही ना काही मी आपलं तिला रोजचं देते. तर आता ना इथे मी मेथीचा पराठा बनवलेला आहे. तर मेथी घालून मी पीठ वगैरे मळून घेतलं नव्हतं. तर मी इथे ना मेथी कापून एकदम बारीक कापून घेतलेली, त्यानंतर धुवून वगैरे ना त्यातलं पाणी ड्राय करून घेतलेलं आणि आता ते पराठ्यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर थोडासा मसाला वगैरे त्यात ॲड केला, अद्रक लसणाची पेस्ट असेल तर ती ॲड करायची. तर माझ्याकडे नव्हती, तर मी फक्त लसूण ना चेचून असेच घातलेले. तर अशा प्रकारे मी नम्रतासाठी आता 2 पराठे बनवते, कारण आज ना बिस्किट्स किंवा इतर कोणती वस्तू नाही आहे की चहाबरोबर ती खाईल, म्हणून मी पराठाच बनवते. जर तिला म्हणजे अर्धा वगैरे ती खाईल, कारण तिला सकाळी ना चहाबरोबर पराठा वगैरे जास्त तेवढा आवडत नाही. पण तरीसुद्धा मी आपला छोटासा एक बनवलाच, म्हटलं थोडा तरी तो खाऊन जाईल. आणि सकाळच्या वेळेलाच ना पाण्याची गडबडसुद्धा असते आणि आज थोडं रनिंग पाणी असतं, त्यामुळे म्हणजे अल्टरनेट डेजला, तर त्यामुळे ना मला मशीनसुद्धा लावलेली आहे, तर तिथेसुद्धा पाहायचं आहे. तर मशीनला मी वरतून पाईप लावते ना, त्यामुळे खूप टाईम सेव्ह होतो, कारण तास सव्वा तास जे मशीनला लागतात ना, त्यापेक्षा इथे ना अगदी माझं 40-45 मिनटामध्ये मशीन लावून पूर्ण होऊन जाते. आणि खरंच त्याचा ना लाईट बिलवरती चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट होतो. खूप कमी लाईट बिल येतं इतरांपेक्षा, तरी मला वाटतं की मग थोडंफार माझं चांगलं कमीच येतं. तर आता इथे ना एका डब्यामध्ये सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट, चणे, शेंगदाणे वगैरे सगळं मी घालून नम्रताला देते, कारण जर मध्ये कुठे वेळ मिळाला तर तिला खायलासुद्धा होईल. आणि असं दिलं ना तरच मुलं खातात, मग ती लहान मुलं असू दे किंवा मोठी असू दे. आता नम्रता मुलांना शिकवायला जाते, पण तरीसुद्धा तिची काळजी अगदी ती शाळेत जाताना जसं मी घ्यायची ना तशीच मला घ्यावी लागते. आणि थंडीचे दिवस आहेत, वातावरण बाहेर पाहताय किती सुंदर आणि छान वाटतंय. तर नम्रता आता ना इथे स्वेटर वगैरे म्हणजे जॅकेट जे आहे ते घालून चाललेली आहे, कारण सकाळच्या वेळेला जरा गारवा असतो आणि मुंबईमध्ये ना 20-22 डिग्रीसुद्धा झालं तरीसुद्धा वाटतं की वाव किती छान थंडी पडली आहे म्हणून. तर मस्त एकदम छान आता चाललेली आहे. तर ती निघेल ना त्याच्यानंतर मग माझं इतर काम जे असतं ते पण मी करते आणि माझं डेली रुटीन जसं असतं मॉर्निंगचं तर ते मी कंटिन्यू करते. पण ती जाईपर्यंत जरा वेळ थांबते, कारण आपण मुलं जाईपर्यंत त्यांना जरा वेळ द्यायला हवा, त्यांच्याशी बोलायला हवं, तर छान वाटतं. नाहीतर आपण आपल्या कामात बिझी राहिलो तर कसं चालेल. तर आता नमा गेल्यानंतर मी ब्रश वगैरे करून घेतला आणि त्यानंतर ना आता मी माझा मॉर्निंगचं रुटीन जे असतं म्हणजे थोडाफार माझा योगा असतो किंवा मग प्राणायाम असतो, ते सुरुवात केलेली आहे. तर आज मी प्राणायामच करते.
काही वेळेला योगा पण करते, पण आज फक्त प्राणायाम करणार आहे. आणि खरंच प्राणायाम ना हेल्थसाठी खूप चांगला असतो. तर मी तर म्हणेल की सगळ्यांनी ना अगदी 15-20 मिनटं तरी स्वतःची द्यायला हवीत, स्वतःसाठी द्यायला हवीत. कारण आपण इतरांसाठी सगळ्यांसाठी नेहमी करतो, रोज करतो, पण स्वतःला आपण वेळ द्यायला चुकतो. तर प्लीज तसं करू नका, स्वतःला वेळ द्या. काय नाही तर 15 मिनटं तुम्ही अनुलोम विलोम करा, एक 10 मिनटं तुम्ही कपालभाती करा. त्यानंतर मी आता जे हँड्स रोटेट करते ना ते पण खूप छान आहे, आपल्या हार्टसाठी सुद्धा छान आहे. त्यानंतर आपले मानेकडचे सगळे मसल्स, आपले शोल्डरचे मसल्स जे असतात ना ते रिलीफ होण्यासाठी खूप चांगलं असतं. नाहीतर काय होतं की आपण मुवमेंट्स दिले नाही की लॉक होतात आणि जास्त वेळ हात वर केला तरीसुद्धा दुखतो. मग असे ना छोटे छोटे एक्सरसाइज वगैरे पण आपण करायचे. तर हे पण बेस्ट एक्सरसाइज आहे आपल्या लंग्ससाठी. तर मला कसं कधी कधी कफाचा वगैरे त्रास होतो किंवा मग दम लागतो, तर त्यासाठी हा लंगचा एक्सरसाइज मी एव्हरीडे करते आणि ते आपल्या हार्टचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होण्यासाठी खूप युजफुल आहे. त्यानंतर ना हे मानेचं जे मी करते ते Vertigoसाठी खूप चांगलं आहे, कारण आपल्या मानेचे जे मसल्स असतात ना ते जर असे ब्लॉक झाले तर चक्कर येणे, थोडं आपण वाकलं वगैरे की आपल्याला चक्कर चक्कर वाटते. मग ॲक्च्युअल ना ते आपल्याला असं फक्त कसं असतं की त्याची थोडी एक्सरसाइज केलं ना की ते छान रिकवर होतं. तर मलासुद्धा मध्यंतरी असं झालेलं, तेव्हापासून मग मी रेग्युलर करायलाच सुरुवात केली. तर आपल्याला श्वास घेत घेत ना आपली मान लेफ्ट अँड राईट साईडला टर्न करायची आहे, वर खाली करायची आहे अप डाऊनमध्ये, पण श्वासाचं नियंत्रण ठेवायचं. आणि त्यानंतर ना आता सध्या मला चष्मा लागलेला आहे, तुम्हाला माहिती आहे, पण मला तेवढं काही चष्मा घालणं आवडत नाही. आणि त्यासाठी ना आता मी आपल्या डोळ्यांसाठी म्हणून हा एक्सरसाइज करते, हे पण खूप बेस्ट आहे. आणि त्यानंतर ना आपल्या फिंगर्सने टॅप करायचं सगळीकडे फेसला वगैरे, त्याच्याने आपले मसल सगळे जे असतात ना ते रिलीज होतात. आणि त्यानंतर आपल्या हातांना एकमेकांवरती चोळायचं आणि चेहऱ्याला वॉर्मअप करायचं.
9 वाजलेले आहेत आता, म्हणजे वाजत आलेत. सो मी पण निघते, कपडे वगैरे वाळत घालून झालेले आहेत आणि आता आल्यानंतर पुढचा व्लॉग कंटिन्यू करेन. सो चलो चला, आता मी क्लासहून आले आणि येताना जरा शॉपिंग केली. तर लसूण ना थोडे स्वस्त झाले, 100 रुपये अर्धा किलो. आणि दूध वगैरे पण आणलं. तर आधी आता दूध गरम करायला ठेवते, कारण सकाळी ना आम्ही आज चहा किंवा मग काही कॉफी काहीच घेतला नव्हता. सकाळी ॲक्च्युली दूध नव्हतं, दूध संपलेलं, त्यामुळे काहीच बनवता आलं नाही. आणि ना मी पण मग जाताना काही खाल्लं नाही, असं लाडू खाल्ला आणि गेली. आता एकीकडे दूध तापवायला ठेवते. दर्शनने पण अजून नाश्ता केला नाही आहे.
तर मी सकाळी थोडीशी ब्लॅक टी केलेली, मस्त एकदम आणि छान वाटली ब्लॅक टी प्यायला.
सो आता मस्त एकदम कडकडीत असा चहा मी बनवलेला आहे. तुम्हाला रंग पाहूनच कळलं असेल आणि मला थोडा जास्त वाटला म्हणून मी याच्यातला अर्धा काढून ठेवला. आणि आता दर्शन आणि मी आज मी सुद्धा चहाच घेते, कारण चहाबरोबर काही खायचं असेल ना असं की मग चालून जातं. सो म्हटलं कॉफी करण्यापेक्षा ना मला सुद्धा मी दर्शनबरोबर चहाच घेऊया म्हणून मी पण आता बनवला. तेवढं माझं झाल्यानंतर ना आता येताना मी भाज्या वगैरे आणलेल्या आहेत, कारण माझं एव्हरीडे रुटीन असतं की जेव्हा क्लासहून निघते ना मी जाताना पिशवी घेऊनच जाते आणि क्लासहून निघता निघता बाहेर आली की जे काय म्हणजे असे भाजीवाले वगैरे असतात बसलेले त्यांच्याकडून मग काय भाज्या घ्यायच्या आहेत, कोथिंबीर आहे, कधी काय मसाला घ्यायचा आहे, असं सगळं मी घेते आणि येते. तर आज मी ना पुदिना आणलेला आहे. खरं तर पुदिन्याचं मला छान असं बनवायचं होतं पण ते राहिलं. सो आता इथे मी पुन्हा दुपारच्या बॅचला आली आहे, कारण मुलांचे ना एक्झाम्स आहेत. आणि खरं सांगू आज सकाळपासून ना मला थोडंसं असं अगदी लो फील होत होतं, त्यामुळे येताना ना मी थोडं असं हे एनर्जी ड्रिंक घेऊन आली आणि थोडं थोडं करत पूर्ण मी क्लासमध्ये आपलं तो घेत होती. आणि आता ना ICSE बोर्डच्या मुलांचे फायनल एक्झाम चालू आहेत ना, त्यामुळे मग खूप प्रेशर येतं, सकाळी दुपारी खूप एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आणि आता तिथून आम्ही घरी आलो. आल्यानंतर ना थोडंफार मला शिवायचं होतं, कारण नम्रताने नवीन जे ड्रेसेस आणलेले आहेत तर त्यांना ऑल्ट्रेशन करणं वगैरे सगळं आहे. आणि मी कशाप्रकारे ऑल्ट्रेशन केलं त्याचा मी शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, कसं मेजरमेंट घ्यायचं वगैरे. आणि ना शिवायला बसली त्यावेळेला काय होतं, आपण खूप दिवसांनी बसलो ना तर धागा संपलेला असतो किंवा सुईचा धागा सारखा तुटत जातो, कारण मशीनला आपण ऑइलिंग वगैरे पण केलेलं नसतं. पण अशा वेळेला ना खूप प्रॉब्लेम होतो. बट एवढं आहे की सगळ्या बाबतीत ना पेशंटली मी आपलं माझं काम करते. तर 2-3 वेळा इथे सुईतला धागा तुटत होता आणि आज मी धागा सुईमध्ये घालताना चष्मा न वापरता घातलेला आहे. त्यासाठी मला सगळ्यांनी तुम्ही मस्तपैकी एकदम क्लॅप करा, कारण मी जे सांगितलं की मी एक्सरसाइज करते ना डोळ्यांसाठी जे, त्यामुळे खूप चांगला इफेक्ट झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा तो फॉलो करा, खूप चांगला आहे. मॉर्निंगच्या माझ्या रुटीनमध्ये मी तुम्ही सकाळी पाहिलं की कशाप्रकारे मी करत होती. तर आता हा एक ड्रेस आहे नम्रताचा, तो व्हाईट कलरचा होता ना, म्हणून व्हाईट कलरचा धागाच मला घालावा लागला. तर आता मी उठलेली आहे, कारण मला ना पूजा करायची आहे आणि पोथी वाचायची आहे. तोपर्यंत आता नम्रता बसली. म्हणजे आज आम्ही डिसाईड केलेलं आहे की सगळे जेवढे कपडे आहेत ना सगळ्यांना ऑल्टर करायचं. आणि काय असतं माहिती आहे का, जे आपण आणल्यानंतर त्यांना ताबडतोब शिलाई जर केली नाही साईड शिलाई, तर ती शिलाई मशीनमध्ये वगैरे कपडा धुताना फाटू शकते, उसवू शकते, कारण बाहेरचा ना धागा कच्चा असतो, त्यामुळे करायचं. तर आता नम्रताने ना इथे साडी जी आहे त्याला बिडिंग करायची आहे, तर मी मशीनवरच बिडिंग मारते आणि फॉल लावायचा आहे. पण यंदा मी विचार केला की फॉल लावायला जमेल का नाही, म्हणून आता तरी आम्ही फक्त ना बिडिंग केली आहे, कारण ह्याचे फॉल अजून आणायचे आहेत. तर ते काय आम्ही अजून डिसाईड करणार आहोत ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. पण हो, माझ्या साड्यांचे ना फॉलसुद्धा मीच लावते नेहमी. तर अगदी म्हणजे कमी वेळेतच होतात. पण आता कसं एक्झाम चालू आहेत ना मुलांचे, तर असंच माझं खूप एक्स्ट्रा वर्कलोड होतो आणि त्यात हे सगळं परत घ्यायचं. तर नम्रता पण करते, तिच्याबरोबर मी पण सुद्धा थोडा हेल्प करते. ते झाल्यानंतर आम्ही दोघे मिळून जरा बाहेर आलेलो. तर चला, ब्लॉगचा शेवट इथेच करते. भेटते पुन्हा. Till then bye.